श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने महादेवाच्या शिवलिंगाची पूजा कशी करावी, पहिल्या श्रावण सोमवारी पूजा कशी करावी, शिवामूठ कशी अर्पण करावी, कोणती शिवामूठ कोणत्या सोमवारी अर्पण करावी आणि शिवामूठ अर्पण करताना मंत्र काय म्हणायचा, शिवामूठ अर्पण केलेलं धान्य दुसऱ्या दिवशी काय करावे, या संपूर्ण विषयीची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. सर्वात अगोदर पहा, अमावस्या झाल्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते आणि पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 या दिवशी आहे. श्रावण महिन्यात एकूण 2025मध्ये 4 सोमवार आपल्याला पूजेसाठी मिळत आहे आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करून आपल्याला शिवामूठ त्या त्या सोमवारची अर्पण करायची आहे. प्रत्येक सोमवारी पूजा मांडणी करायची आहे आणि ही पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी आपण सकाळी पूजा करताना पुन्हा उचलून घ्यायची आहे. तर पहा, सर्वात अगोदर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणी जागा स्वच्छ करून घ्यायची. खाली स्वस्तिक रांगोळीने काढायचा, हळदी कुंकू त्यावर टाकायचं, त्यावर पाट किंवा चौरंग आपल्याला ठेवायचा आहे. त्यावर एक स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा. पांढरा कपडा असेल तर पांढरा कपडा अंथरा, पांढरा नसेल तर तुम्ही लाल अंथरला तरी चालणार आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून अग्नीच्या साक्षीने आपल्याला पूजा करायची असते. यानंतर आपल्याला सर्वात पहिले गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण प्रथम गणपती बाप्पांची पूजा करतो. यासाठी 2 जोड नागलीची पानं घ्यायची आहेत. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला अगोदर अभिषेक घालून घ्यायचा. पाण्याने, पंचामृताने, कच्च्या दुधाने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक घालून घ्या. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर गणपती स्वरूप सुपारी घ्या आणि सुपारीला गणपती मानून गणपती बाप्पांना अभिषेक घालून जोड विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. जर का सकाळी तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घातलेला असेल तर पुन्हा अभिषेक घालण्याची गरज नाही. यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल, दुर्वा असतील तर दुर्वा अर्पण करा. जे फूल तुमच्याकडे असेल ते फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. इथे मी एक तामण घेतलं आहे, यामध्ये शिवलिंग घ्यायची आहे. शिवलिंग ही नेहमी भरीव असावी, पोकळ शिवलिंग नसावी. त्याचप्रमाणे शिवलिंग ही आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त मोठी नसावी. शिवलिंग ठेवताना तिचा निमुळता जो भाग आहे हा निमुळता भाग नेहमी उत्तर दिशेला करून ठेवायचा आहे.
देवघरात देखील शिवलिंग ठेवताना महादेवाच्या शिवलिंगाचा निमुळता भाग हा उत्तरेकडे करायचा आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगावर 5 पळ्या स्वच्छ पाणी घालायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यानंतर 5 पाळ्या तुम्ही पंचामृत घेऊ शकतात किंवा कच्चं दूध तुम्ही घेऊ शकतात. नेहमी अभिषेक घालताना शिवलिंगावर कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे. चुकूनही तापवलेल्या दुधाचा किंवा तापवून गार केलेल्या दुधाचा अभिषेक करण्यासाठी वापर करायचा नाही. या ठिकाणी तुम्ही गळती पात्र लावून देखील अभिषेक करू शकतात आणि तुम्ही शिवमहात्म्य स्तोत्र किंवा शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे तुम्हाला जे काही स्तोत्र मंत्र म्हणायचे आहे ते म्हणत तुम्ही किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्ही अभिषेक करू शकतात. आता या ठिकाणी 5 वेळा किंवा 7 वेळा तुम्हाला कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. पुन्हा तुम्हाला स्वच्छ पाणी घालून अभिषेक करून घ्यायचा आहे. हे करत असताना आपण सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही शिवलिंगावर पाण्याची धार लावून तुम्हाला जोपर्यंत मंत्राचा जप करायचा आहे तोपर्यंत तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकतात. त्यानंतर शिवलिंग उचलून घ्या, स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. पुन्हा या ठिकाणी आपल्याला एक ताट ठेवायचं आहे. मग तुम्ही स्टीलचं ठेवा, चांदीचं ठेवा किंवा छोटं तामण ठेवलं तरी चालेल, कारण आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे आणि ही शिवमूठ अर्पण केल्यानंतर ती एका ताटलीमध्ये ते धान्य जमा होतं, ते आजूबाजूला पसरत नाही. शिवलिंग आपल्याला थोडीशी अक्षदा ठेवून घ्यायचं आहे. यावर मी माझ्याकडं जी रुद्राक्षाची माळ आहे ती रुद्राक्षाची माळ घालून घेत आहे. त्यानंतर महादेवाच्या शिवलिंगाला आपल्याला पांढरे भस्म लावायचे आहे. बघा, या ठिकाणी भस्माची वडी आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती आणून घ्या आणि हे भस्म आपल्याला शिवलिंगाला लावायचं आहे. त्यानंतर शिवलिंगावर तुम्ही पांढरे फूल, गोखरणीचे फूल, त्याचप्रमाणे धोत्र्याचे फूल अर्पण करू शकतात. बेलाचं पान, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू शकतात. यानंतर तुम्ही प्रत्येक श्रावण सोमवारी 108 बेलाची पानं महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू शकतात. जर का तुम्हाला घरी पूजा करायची नसेल, तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील याच पद्धतीने पूजा करायची आहे. आता बेलपत्र वाहताना बेलपत्र हे नेहमी त्रिदल असावं. बेलाच्या देठाचा भाग, जाड भाग जो असतो तो तोडून घ्यायचा आहे. बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी पालथे अर्पण करावे. बेलाचा देठाचा भाग हा आपल्या समोर असावा.
बेलपात्र बघा, हे जे देठ आहे जाड ते आपल्याला तोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. 2 पानांचं, 1 पानांचं किंवा फाटलेलं बेलपान आपल्याला अर्पण करायचं नाही. तर या पद्धतीचं 5 पानांचं देखील बेलाचं पान असतं. तुम्हाला जर का 5 पानांचं बेलपान मिळालं तर अतिशय उत्तम, तुम्ही असं बेलाचं पान देखील अर्पण करू शकतात. त्यानंतर या ठिकाणी बघा धोत्र्याचं फळ. धोत्र्याचं फळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. तुम्हाला जर का प्रत्येक श्रावण सोमवारी हे फळ मिळालं तर आवर्जून आणा आणि ते महादेवाच्या शिवलिंगावर तुम्ही अर्पण करायचं आहे. यानंतर पहा, तुम्ही काही सेवा देखील करू शकता. तुम्ही 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात. महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करू शकतात. तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली पठण करू शकतात. शिव महात्म्य स्तोत्र पठण करू शकतात. रुद्राभिषेक देखील तुम्ही करू शकतात. तर या सेवा तुम्ही करू शकतात. यानंतर पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळ शिवामूठ आहे. तांदूळ घेताना ते नेहमी अखंड असावेत. धान्य घेताना ते नीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे धान्य आपल्याला कोरडं अर्पण करायचं नाही. तांदळामध्ये मी थोडंसं पाणी टाकून तांदूळ ओले करून घेतले आहे. त्यानंतर हे तांदूळ आपल्याला मुठीत घ्यायचे आहे आणि या पद्धतीने आपल्याला शिवामूठ महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. असं आपल्याला 3 वेळा धान्य घ्यायचं आहे आणि 3 वेळा ही मूठ आपल्याला अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. प्रत्येक सोमवारी वेगळी वेगळी शिवामूठ असते. आपल्याला ते ते धान्य आणून त्या सोमवारी ते धान्य नीट करून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं आणि मग महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. मंत्र असा आहे. मंत्र: शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, नंदा जावा भ्रतरा, नावडतीची आवडती कर रे देवा. असा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे. हा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकतात किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल. प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला प्रसाद दाखवायचा आहे. मग तुम्ही खडी साखर, दूध साखर, एखादं फळ तुम्ही या ठिकाणी नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. एका छोट्या लोटात पाणी भरून ठेवा. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर सर्वात शेवटी आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला महादेवांची आरती करायची आहे. पहिली आरती तुम्ही गणपती बाप्पांची करू शकतात. त्यानंतर शिवशंकरांची, महादेवांची आरती तुम्हाला करायची आहे. या पद्धतीने आपल्याला प्रत्येक श्रावण सोमवारी महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि त्या त्या सोमवारी ती ती शिवामूठ अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा, ही पूजा तुम्ही तुमची सकाळची देवपूजा झाल्यानंतर करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही मंदिरात जाऊन करणार असाल तर मंदिरात तुम्ही सकाळी जाऊ शकतात. प्रदोष काळामध्ये जाऊन देखील ही पूजा तुम्ही करू शकतात किंवा तुमच्या सवडीनुसार तुम्ही ही पूजा केली तरी चालणार आहे. संपूर्ण दिवसभर ही पूजा अशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी ही पूजा उचलून घ्यायची आहे. आता आपण जे शिवामूठ धान्य अर्पण केलेलं आहे या धान्याचं काय करायचं? आता यातील काही धान्य आपण आपल्या धान्यात टाकायचं, काही धान्य पक्ष्यांना खाऊ घालायचं किंवा गाईला खाऊ घालायचं किंवा काही धान्य आपण एखाद्या गरजू व्यक्तीला देखील दान करू शकतो. या पद्धतीने आपल्याला श्रावण सोमवारची पूजा करायची आहे. श्रावण महिना महादेवांच्या पूजेला अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि आपले शिवशंकर हे अतिशय भोळे आहेत. जो कोणी श्रद्धेने पूजा करतो त्याला ते पटकेन पावतात, त्याला ते पटकेन फळ देत असतात. जर का काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.